नमस्कार. मागच्या काही दिवसापासून मोहित कंबोज भारतीय या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे आणि ती चर्चा अशी सुरू आहे की मोहित कंबोज भारतीय यांचा बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणात सहभाग आहे का? बाबा सिद्दीकी यांची हत्या होण्याच्या आधी मोहित कंबोज आणि बाबा सिद्दीकी यांचं फोनवर बोलणं झालं होतं म्हणे, आणि त्या फोनवर बोलणं झाल्यातून त्यांचा मुलगा जिशान सिद्दीकी याला संशय आहे की कदाचित बाबा सिद्दीकीच्या खुनामध्ये मोहित कंबोज यांचा सहभाग आहे का? मोहित कंबोज यांच्या फोन कॉलवरून बाबा सिद्दीकीचं लोकेशन मारेकऱ्यांना कळवण्यात आलं आणि त्यावरून ती हत्या झाली असावी अशी शंका व्यक्त करण्यात आली. मोहित कंबोज यांनी याबाबतचा रीतसर खुलासा देखील करून टाकलेला आहे. प्रकरण शंकेपुरतं मर्यादित आहे, चौकशी बाकी सगळ्या गोष्टी होत राहतील. या निमित्ताने राजकारणातल्या टार्गेट किलिंगकडे मला लक्ष वेधायचं आहे. एखादा व्यक्ती जेव्हा राजकारणात काम करू लागतो, त्याच्या कामाचा परिणाम होऊ लागतो, तो झोकून देऊन काम करू लागतो, तेव्हा त्याला टार्गेट कसं करायचं आणि राजकारणातून बाद कसं करायचं याची एक सिस्टमॅटिकली पद्धत आपल्याकडे सुरू झालेली आहे. मोहित कंबोजवरती झालेला हा आरोप किंवा झालेला हा हल्ला काही पहिला नाही आहे. मोहित कंबोज यांचं घरच अवैध असल्याचं आणि Mumbai मनपाने त्याला तोडण्याचं एक नवीन तंत्र विकसित केलं होतं. मोहित कंबोज यांच्या घराला अनधिकृत ठरवून ते पाडण्यासाठीची प्रक्रिया सुरू केली होती. याच वेळेला साधारणतः नारायण राणे यांच्या घरावरही असाच आक्षेप घेतला होता. कंगना राणावतचं तर घर तोडलं होतं. कंगना राणावतचं घर तोडल्यानंतर कंगनानं बोललेलं ते जगप्रसिद्ध वाक्य आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे, सुन ले उद्धव, ये वक्त का पहिया है, आज मेरा घर टूटा है, कल तेरा घमंड टूटेगा. झालंही तसंच. उद्धव ठाकरेंचा घमंड तुटला, सत्ता राज्यातली गेली, पुन्हा पक्षाची धुळधाण उडाली आणि आता Mumbai मनपा देखील ताब्यातून गेली. ज्या Mumbai मनपानं मोहित कंबोजचं घर पाडण्याचा प्रयत्न केला होता उद्धव ठाकरेंच्या इशाऱ्यावरून, ती Mumbai मनपा सुद्धा उद्धव ठाकरेंच्या हातातून निघून गेलेली आहे. याला कारणीभूत कोण आहे? तर याला कारणीभूत मोहित कंबोज आहे हे उद्धव ठाकरेंच्या पक्क डोक्यात आहे आणि त्यातूनच मोहित कंबोजसाठी वाटेल ते करायचं आणि त्याला संपवायचं हा डावच जणू राजकारणामध्ये खेळला जातो आहे. मोहित कंबोजचं घर हे एकमेव टार्गेटेड नव्हतं, तर मोहित कंबोज यांनी घेतलेलं मागचं एक कर्ज, त्यावर बँकेने पाठवलेली नोटीस, वर्षानुवर्ष आधी घडलेली घटना जग प्रकाशात आणून ती जणू आत्ताच घडली आहे आणि मोहित कंबोज म्हणजे बँक बुडवा आहे या स्वरूपामध्ये मोहित कंबोज यांची बदनामी करण्याचं एक सूत्र माध्यमांना हाताशी धरून करण्यात आलेलं होतं. खरं तर मा महाराष्ट्रातली माध्यमं, मराठी चॅनल्स ही उद्धव ठाकरे आणि काय शरद पवार यांच्या इशाऱ्यावर चालणारी, कारण ते भाजपचा दुस्वास करतात. भाजपला जे जे हानिकारक ठरेल ते ते सगळं उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या सांगण्यावरून करायचा विडाच जणू मराठी मीडियानं उचललाय की काय हा प्रश्न पडतो. मोहित कंबोजच्या कर्जावर सुद्धा मोठी चर्चा झाली. मोहित कंबोजला मी ओळखत पण नाही म्हणणाऱ्या संजय राऊतांना त्यांच्या चित्रपटासाठी मोहित कंबोजकडून पैसे घ्यावे लागतात आणि ते अजूनही परत करत नाहीत. रोज विचारतात मोहित कंबोज, मेरे पैसे का क्या हुआ, मेरे पैसे का क्या हुआ, आणि त्यावर संजय राऊतांचं चकार शब्दाचं उत्तर येत नाही. मग त्या पत्राचाळीच्या प्रकरणातून घेतलेले पैसे असोत अथवा चित्रपट निर्मितीसाठी मोहित कंबोजकडून काढलेले पैसे असावेत असोत. मुळात गंमत अशी आहे की या चित्रपटाच्या पैशात तर डबल वाद आहे. म्हणजे मोहित कंबोजकडून पैसे घेतले जो चित्रपट तयार करण्यासाठी, त्या चित्रपटाच्या निर्मात्या होत्या स्वप्ना पाटकर. स्वप्ना पाटकरांना हे पैसे दिले की नाही, त्या चित्रपटासाठीच वापर झाला की नाही, हा भाग अजून वेगळा आहे. त्यावर स्वप्ना पाटकर खुलासा करतील, खरंच मिळाले का, ते वापरले गेले का. कारण स्वप्ना पाटकरांचा चित्रपट जो बाळासाहेबांच्या वरती होता तो आला, चालला, त्यातून पैसे वसूल झाले, ते कोणी घेतले, हे सगळं अजून खूप तपासायचा भाग आहे. हो, खूप तपासायचा भाग आहे. पण मोहित कंबोजकडून लाभ घेताना जराही लाज वाटत नाही आणि मोहित कंबोजच्या विरोधात नुसतं बोलायचं नाही तर कृती अशी करायची आहे की त्याचा वाटोळ झालं पाहिजे. मोहित कंबोज एकटेच शिकार झालेत का? ही टार्गेट किलिंग राजकारणामध्ये होतीये ती फक्त मोहित कंबोज सोबत झाली आहे का? नाही. मोहित कंबोजच्या सोबत काही वकिलांना हाताशी धरून स्वतः देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन यांचा राजकीय गेम करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. अगदी अटक करा, संपवा. आ, काय त्या त्यावेळेसचे Mumbai पोलीस आयुक्त संजय पांडे यांना हाताशी धरून देवेंद्र फडणवीसांना अडकवण्यासाठीच्या प्रयत्नाचे सगळेच खुलासे तत्कालीन एसीपी, डीसीपी यांनी उघड करून सांगितलेले आहेत. असाच प्रकार राज्याच्या माजी पोलीस महासंचालक ज्या महिला होत्या त्यांनीही आपल्या अहवालामध्ये, सरकारी अहवालामध्ये रश्मी शुक्ला यांनी उघड करून दिलेली आहेत. राजकारणात एक अघोरी पद्धत येते टार्गेट किलिंगची आणि त्याच पद्धतीवर हे सगळं चालू आहे. मोहित कंबोज भारतीय यांनी आपल्यावर झालेल्या अन्यायाचा बदला घेण्यासाठी किंवा त्याचं उत्तर देण्यासाठी, बदला पण शब्द वापरत नाही मी, त्याचं उत्तर देण्यासाठी ज्या ज्या कृती केल्या त्या इतक्या महत्त्वपूर्ण ठरल्या की राजकारणाची दिशाच बदलून गेली. तुम्हाला आठवत असेल, हे सरकार पडलं त्याच्या जून महिन्याच्या एक तारखेला मोहित कंबोजवरती कारवाई करण्यात आली होती आणि त्या दिवशी मोहित कंबोज यांचा डायलॉग होता, एक तारीख मेरी है, एक तारीख तेरी है, तीस तारीख मेरी होगी.
हा तुम्हाला आठवत असेल हा डायलॉग, तीस तारीख मेरी होगी. आणि या तीस तारखेला बरोबर उद्धव ठाकरेंचं सरकार पडलं होतं. याचमुळं मोहित कंबोज यांना टार्गेट केलं जात आहे. आता या बाबा सिद्दीकी प्रकरणात काहीही नसताना हे नव्याने उकरून काढण्यामागचं तंत्र काय? बरं, जिशान सिद्दीकी हा बाबा सिद्दीकीचा मुलगा राजकीय दृष्ट्या कोणत्या आत्ता पक्षात आहे? त्या पक्षासोबत भाजपचं जुळलेलं असताना कोणते वाद होत आहेत? या सगळ्याची कारणं शोधली ना तुमच्या बरोबर लक्षात येऊन जाईल. ते प्रकरण मूळ काय ते सांगतो. म्हणजे मोहित कंबोज यांनी हे प्रकरण एबीपी माझाला मुलाखत देताना स्पष्टपणे कॉफी विथ कौशिक या कार्यक्रमात स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यात ते म्हणतात की मी संध्याकाळच्या वेळी माझ्या घरी टेरेसवर बसलेलो होतो. त्यावेळी मला अचानक एक कॉल आला. कॉलमध्ये बाबा सिद्दीकी माझ्याशी बोलत होते. ते मला म्हणाले की काय कैसे हो बेटा, कारण बाबा सिद्दीकी त्यांना बेटा म्हणत होते. त्यांनी केलेल्या कामाचं कौतुक देखील मोहित कंबोज यांनी केलेलं होतं. बाबा सिद्दीकींनी एकदा भेटू, जिशानला निवडणूक लढवायची असं सांगितलं. बाबा सिद्दीकींना आपण नक्की भेटू. काय तो भेटीचा बुधवार गुरुवार काही दिवस ठरला आणि तो फोन ठेवला गेला. टेरेसवर आपल्या आलेल्या लोकांशी गप्पा मारून मोहित कंबोज घरी आले, टीव्ही समोर बसले आणि त्यांना खबर कळली की बाबा सिद्दीकी यांचा खून झालेला आहे. आता आलेल्या कॉलवर म्हणजे इनकमिंग कॉल जो प्रूव्ड आहे त्या कॉलवर बाबा सिद्दीकी मोहित तू माझा मर्डर करणार आहेस का, मग माझं लोकेशन हे आहे असं सांगतील, किंवा मोहित कंबोज यांच्यावर शंका असेल तरीही फोन करून लोकेशन देतील. काहीतरी बोलायचं, त्या एका फोन कॉलचा उपयोग करून घ्यायचा आणि आरोप करून एखाद्या माणसाला अडकवायचं, हे साधं सरळ धोरण आहे. त्याची चर्चा घडवायची, बदनामी होईल असं बघायचं. बरं, या मोहित कंबोज यांनी स्वतःला राजकीय भाष्यापासून दूर ठेवलेलं आहे. मोहित कंबोज देवेंद्र फडणवीसांचे निकटवर्ती आहेत का? आहेत. ते त्यांच्या जवळचे आहेत का? हो आहेत. संजय राऊतांच्या भाषेत ते काय ब्ल्यू आईड बॉईज आहेत. मोहित कंबोज यांनी अल्पावधीत वेगवेगळे उद्योग उभारून पैसा कमावलाय का? हो कमावलाय. त्यांच्यावरती त्यांचा उद्धव ठाकरेंना विरोध आहे का? हो आहे. का आहे? मोहित कंबोजचं घर पाडण्याचा प्रयत्न केला, मोहित कंबोजना फसविण्याचा प्रयत्न केला, त्यांच्याकडून पैसे मोठ्या प्रमाणात घेऊन ते परत केले गेलेच नाहीत किंवा पैसे घेऊन सुद्धा त्यांना विरोध करत गेले. या सगळ्या कारणांचा विचार केला तर मोहित कंबोज उद्धव ठाकरेंच्या विरोधात जाणं स्वाभाविक आहे. आणि आपल्या विरोधात माणूस गेला आहे म्हणून त्याला टार्गेट करून त्याचं व्यक्तिमत्वच संपवण्याचा जो प्रकार राजकारणामध्ये घडतोय ना, तो फार भयंकर आहे.
तो फार भयंकर आहे. आणि उद्धव ठाकरेंचं सरकार कोसळलं ते याच कारणामुळं. Kangana Ranaut personal target, Girish Mahajan personal target, Mohit Kamboj personal target, Devendra Fadnavis personal target. जे जे म्हणून कोणी विरोधात काम करतील त्या प्रत्येकाचा गेम करण्याची ही पद्धत आहे. अहो एवढंच काय, आमच्यासारख्या बोलणाऱ्यांवर सुद्धा असे प्रयत्न झालेत. भाऊ तोरसेकरांच्या वरती Pune मध्ये अं, खुणास म्हणजे खुणाच्या प्रयत्नास प्रोत्साहित केले म्हणून गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला होता. आमच्याही मागे शुक्लकाष्ठ लावले होते. अनेकांच्या मागे असे शुक्लकाष्ठ लावून देऊन पर्सनली टार्गेट करण्याचा हा ठाकरे गँगच्या राजकारणाची प्रघात हा आता मोहित कंबोज यांना त्यांच्या व्यक्तिमत्वाचं टार्गेट किलिंग करण्याचा हा प्रकार आहे. पण मोहित कंबोज यांच्या या प्रकारा यांच्या विरुद्ध घडणाऱ्या या प्रकाराविषयी ते स्पष्टपणे बोलणारे आहेत. ते खुलेपणाने सगळ्या भूमिका मांडतात, त्यामुळे कशात अडकत नाहीत. पण ही टार्गेट किलिंग तुमच्या लक्षात यावी यासाठीचाच हा व्हिडिओ आहे. नमस्कार.
धर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.